आज आपण खास मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी भरपूर पौष्टिक, अतिशय चविष्ट लागणाऱ्या 3 अशा unique kids tiffin box recipes बघणार आहोत, ज्या याआधी ना तुम्ही कधी बघितल्या असेल ना कधी चाखल्या असेल. आणि या टिफिन बॉक्स रेसिपी खाऊन मुलेच नाही तुम्ही सुद्धा खुश व्हाल. नक्की ट्राय करून बघा. यासाठी इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये 1 वाटी दही घालायचं आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. याला एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. डो तुम्हाला आता सैलसर जरी वाटत असला तरी सुजी असल्यामुळे दही सर्व ॲब्झॉर्ब करून हा डो परत सेट होणार आहे. यामध्ये 1/4 टीस्पून एवढा बेकिंग सोडा घालायचा आहे. परत एकदा याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी जो रवा वापरलेला आहे तो अगदी बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. सोबतच 1 चमचा तेल घालून परत एकदा मळून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवूया. फिलिंग तयार करण्यासाठी मी पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम केलेलं आहे. यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. मोहरी जिरे व्यवस्थित तडतडलं की यामध्ये 1 चमचा सौंफ घालायची आहे. सोबतच एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही इथे पातीचा कांदासुद्धा घालू शकता. मी इथे सुका कांदा घातलेला आहे. कांदा 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. तर अर्धा चमचा लसूण आलं घालायचं आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आता सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा चिली फ्लेक्स घालते आहे किंवा लाल तिखट घाला. भाजलेल्या धन्याचं पूड आणि काळं मीठ घातलेलं आहे. मंद आचेवर हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता 2 ते 3 उकडून घेतलेले आणि किचून घेतलेले बटाटे मी यामध्ये घालते आहे. बटाटेसुद्धा मसाल्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये 1 चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुम्ही घालू शकता किंवा लिंबूही पिळून घेऊ शकता. सोबतच चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हा मसाला अतिशय चविष्ट लागतो आणि या फिलिंगमुळे हा नाश्तासुद्धा अतिशय भन्नाट बनवून तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. तर ही फिलिंग आपल्याला पूर्णपणे गार केल्यानंतरच वापरायची आहे. त्यासाठी मी प्लेटमध्ये काढून याला गार करून घेते आहे. आता इकडे बघून घेऊया, सुजी जी आपण सेट करायला ठेवलेली होती ती व्यवस्थित सेट झालेली आहे. बघू शकता तुम्ही, डो जेव्हा आपण मळला होता तेव्हा सैलसर होता, आता व्यवस्थित सेट झालेला आहे. तर यातली एक पारी मी काढून घेतलेली आहे. याला या पद्धतीने आपल्याला कटोरी बनवून घ्यायची आहे. आता जी बटाट्याची भाजी आपण तयार करून घेतलेली होती ही पूर्णपणे गार झाल्यानंतर याचा एक मोठा पोर्शन आपल्याला घ्यायचा आहे. हातामध्ये जेवढा येतो तेवढा मोठा पोर्शन मी घेतलेला आहे. याचा गोळा बनवून घ्यायचा आणि फिलिंग आपल्याला पारीच्या आतमध्ये भरायची आहे. जसं आपण पुरणाचं भरतो तसाच पद्धतीने यामध्ये आपल्याला भरत जायचं आहे आणि व्यवस्थित बंद करायचं आहे. जर तुम्ही कडा व्यवस्थित बंद केल्या नाही तर सारण बाहेर येऊ शकतं, तर व्यवस्थित दाबून दाबून बंद करायचं आहे. आता पोळपाटाला मी कोरडं गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि हातानेच याला या पद्धतीने थापून घेते आहे. यामुळे काय होतं की जी आपण फिलिंग भरलेली आहे आतमध्ये ती काठापर्यंत व्यवस्थित पसरल्या जाते आणि हे फुटून सुद्धा बाहेर येत नाही. वरून मी थोडे तीळ लावलेले आहे, चिली फ्लेक्स लावलेले आहे आणि कलोंजी लावलेली आहे, किंवा तुम्ही काळे तीळ सुद्धा लावू शकता. वरून थोडी चिरलेली कोथिंबीर लावायची आहे आणि हातानेच याला दाबून घ्यायचं आहे. आता याच्या मागील बाजूला आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे.
या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आणि तव्याला इथे गरम करायला ठेवलेलं आहे. तवा नीट गरम झाल्यानंतर याला या पद्धतीने चिकटवून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे म्हणजे नीट चिकटला जातो. आता याला पालथं करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला याला डायरेक्ट फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, जशी आपण नान भाजतो त्या पद्धतीने. बघू शकता तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे आणि यामुळे याला चवही खूप छान येते. आता वरून मी थोडं तेल ब्रश करून घेते आहे. तुम्ही बटर लावू शकता किंवा गाईचं तूपही वापरता येईल. तर या पद्धतीने याला ब्रश करून घ्यायचं आहे. आता याची मागील बाजू सोडवून घेतलेली आहे आणि रंग बघू शकता तुम्ही, बघितल्याबरोबर मुले खायला मागतील. आणि आपण याला जी रव्याची पारी लावलेली आहे ना त्यामुळे हा नाश्ता अतिशय चविष्ट कुरकुरीत बनतो आणि याची चव चाखल्यानंतर माझी गॅरंटी आहे तुम्हाला खूप आवडणार आहे आणि लहान मुले तर मागून मागून खातील. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या सिरीजचा एपिसोड पहिला, दुसरा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही बघायला विसरू नका. यानंतर जी दुसरी आपण nasta recipe बनवतो आहे ती सुद्धा युनिक आहे, अतिशय चविष्ट आहे, पौष्टिकसुद्धा आहे. नक्की ट्राय करून बघा, मुलांना फार आवडेल. तर यासाठी आपल्याला इथे पालक लागणार आहे. पालक मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याचे पत्ते पत्तेच वापरलेले आहे. यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. यामध्ये पालक प्युरी घालायची आहे. सोबतच मी इथे अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर हे बॅटर आपल्याला जसं इडलीचं बॅटर आपण बनवतो त्याच पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. खूप पातळ किंवा दाटसर ठेवायचं नाही. आता ही सुजी असल्यामुळे आपल्याला झाकण ठेवून याला काही वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. सुजी पाणी किंवा दही आपण जे घालतो ते ॲब्झॉर्ब करून फुलून जाते, तर फुलण्यासाठी याला काही वेळ द्यावा लागतो. त्यासाठी मी 15 ते 20 मिनिट याला झाकून ठेवलेलं होतं. यामध्ये थोडा बेकिंग सोडा घालायचा आहे, तर 1/4 टीस्पून बेकिंग सोडा आणि 1 चमचा तेल घातलेला आहे. परत एकदा व्यवस्थित मिसळून घेऊया. तर बेकिंग सोडा घातल्यानंतर थोडं याला फेटत राहायचं, त्यामुळे बॅटर छान फुलून जातं. तर इथे मी छोट्या आकाराच्या काही वाट्या घेतलेल्या आहे. तर इथे षटकोनी आकाराच्या या वाट्या माझ्याकडे अवेलेबल होत्या. तुमच्याकडे जर कुठल्याही छोट्या आकाराच्या वाट्या असतील तर त्या तुम्ही वापरू शकता किंवा मिनी इडली स्टँड जर असेल तर तेही तुम्हाला वापरता येईल. तर इथे बघू शकता बॅटर व्यवस्थित फुलल्या गेलेलं आहे. वाट्यांना व्यवस्थित तेल ग्रीस करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हे बॅटर भरायचं आहे. तर बॅटर भरत असताना पूर्ण वाटी भरून भरायचं नाही, काही स्पेस मोकळी ठेवायची आहे, कारण हे बॅटर वाफवल्यानंतर फुलून जाणार आहे, वर येणार आहे. वरून मी थोडे चिली फ्लेक्स घालते आहे, यामुळे हा नाश्ता दिसायला खूप छान दिसतो. सोबतच थोडे तीळ घालते आहे. डेकोरेट केलेला जर नाश्ता असेल तर मुले पटकन संपवतात. तुम्हाला टिफिन बॉक्समध्ये द्यायचा असेल तर अतिशय परफेक्ट आहे आणि खूप चविष्टसुद्धा लागतो. आता इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि एक चाळणी त्यावर ठेवलेली आहे. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा याला वाफवून घेऊ शकता. झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे नाश्ता वाफवून तयार झालेला आहे.
आता याला बाजूला काढून आपण गार करून घेऊया आणि गार झाल्यानंतरच आपल्याला याला बाहेर काढायचं आहे. तुम्ही जर गरम गरम काढलं तर वाटीला चिकटून जाईल, तर थोडं गार करून घ्यायचं आणि नंतरच याचा कडा सोडवून घ्यायचा. बघू शकता तुम्ही जाळी बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे आणि आकार बघू शकता, मी षटकोनी घेतलेला असल्यामुळे याचा आकार खूप सुंदर आलेला आहे. आता या नाश्त्याला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपण यावर एक तडका घालणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी जिरे घालायचं, 1 चमचा सौंफ घालायची आहे, अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची, यामध्ये बारीक तोडून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिंगसुद्धा घालू शकता. व्यवस्थित तडका मिक्स करून झाला की आपल्याला नाश्त्यावर घालायचा आहे. हा नाश्ता अजून चटपटीत आणि चविष्ट बनवण्यासाठी मी थोडा मॅगी मसाला घातलेला आहे आणि थोडा चाट मसालासुद्धा घातलेला आहे. व्यवस्थित एकदा मिसळून घेऊया. तुम्हाला इथे मॅगी मसाला नसेल घालायचा तर तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता. पिझ्झा मसाला किंवा ऑर्गॅनो घालायचा असेल तर एक्स्ट्रा ॲड करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपला युनिक किड्स टिफिन बॉक्स तयार झालेला आहे. तर हा टिफिन बॉक्स जो आहे तो चविष्टसुद्धा आहे, पौष्टिक आहे आणि विशेष म्हणजे युनिक आहे. मुले जर पालक खात नसतील तर या पद्धतीने खायला घाला. मुले रोज तुम्हाला टिफिन बॉक्समध्ये हा चविष्ट आणि पौष्टिक नाश्ता मागतील. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या युनिक टिफिन बॉक्स रेसिपी जर मुलांसाठी तुम्हाला ट्राय करायच्या असेल तर या सिरीजचा एपिसोड पहिला आणि दुसरा चॅनलला ऑलरेडी अपलोड झालेला आहे, ज्यामध्ये मी 60 प्रकारच्या टिफिन बॉक्स रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या होत्या, त्यासुद्धा नक्की ट्राय करा. आता जी तिसरी kids tiffin box recipe आपण बघतो आहे ही मुलांनी आठवड्यातून एकदा तरी नक्की खायला पाहिजे, एवढी भरपूर पौष्टिक आहे, कारण यामध्ये सर्वच काही आहे जे मुलांसाठी खूप आवश्यक असतं. यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 वाटी बाजरा घेतलेला आहे. बाजऱ्याचं पीठ हे मुलांसाठी फार पौष्टिक असतं. प्रत्येक वाढीस लागलेल्या मुलांना बाजरा खायला घालायलाच पाहिजे. तर यामध्ये काही बेसिक मसाले मी घातलेले आहे. लाल तिखट, हळद, आमचूर पावडर घातलेला आहे, बारीक चिरून घेतलेली मेथी घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. तर मेथी आपल्याला चोळून चोळून पिठाबरोबर एकत्रित करायची आहे. तर मेथी इथे बघू शकता मी व्यवस्थित एकत्रित करून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचा एक सॉफ्ट डो तयार करायचा आहे. तर इथे बाजरी आणि गव्हाचे पीठ मळून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे, सौंफ घालायची आहे, तीळ घालायची आहे, अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित एकदा मिसळून घेऊया. तर इथे जो डो मी तयार केलेला आहे तो मऊसूदच तयार केलेला आहे, कारण यामध्ये आपण बाजरीचं पीठ जास्त प्रमाणात घातलेलं आहे आणि बाजरीला चिकटपणा कमी असतो, त्यामुळे जेव्हा तुम्ही याला लाटायला जाल तेव्हा एकतर हा तुटून जाऊ शकतो किंवा व्यवस्थित लाटल्या जाणार नाही, याला क्रॅक्स जास्त जातील, म्हणून याला मऊसूद म्हणायचं आहे. आणि त्यासाठीच आपण इथे गव्हाचे पीठ घातलेले आहे, म्हणजे यामध्ये थोडा चिकटपणा येईल. तर इथे जी पोळी मी लाटलेली आहे ती खूप जाड किंवा पातळ लाटलेली नाही आहे. खूप पातळ लाटायला जाल तर ही तुटून जाऊ शकते.
तर इथे मी चिंचेची चटणी घातलेली आहे, जी रेडीमेड मिळते तीच घातलेली आहे. थोडा पावभाजी मसाला घातलेला आहे. व्यवस्थित त्याला स्प्रेड करून घ्यायचं आणि याची आता एक घट्ट आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आहे. कडा नीट बंद करून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूंनी याला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. आता या रोल्सला आपल्याला छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला रोल किती मोठा ठेवायचा आहे त्यानुसार कट करायचा आहे. मी मीडियम साईजचा ठेवते आहे, खूप मोठा नाही किंवा खूप छोटाही नाही. याला हाताने या पद्धतीने चापट करून घ्यायचं आहे. सर्व रोल्सना मी या पद्धतीनेच हाताने चापट करून घेतलेलं आहे. आता कोरडं गव्हाचं पीठ घालून आपल्याला याला थोडं लाटून घ्यायचं आहे. तर खूप पातळ करायचं नाही आहे, मीडियमच आपल्याला लाटायचं आहे, खूप जाड नाही किंवा खूप पातळसुद्धा नाही. तर सर्व रोल्सना मी या पद्धतीनेच लाटून घेतलेलं आहे. वरून तीळ घालायचे आहे, यामुळे नाश्ता दिसायला खूप छान दिसतो. थोडे चिली फ्लेक्स मी इथे घालते आहे आणि परत एकदा याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे चिली फ्लेक्स आणि तीळ लावलेले आहे ते व्यवस्थित चिकटल्या जातील. तर याला लाटून आता इथे झालेलं आहे. आपल्याला याला शॅलो फ्राय करायचं आहे, त्यासाठी मी पॅनमध्ये थोडं तेल घालते आहे. आता आपल्याला पॅनमध्ये तुम्ही याला मिनी बाजरीचा लच्छा पराठाही म्हणू शकता, हे घालायचं आहे आणि याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी तुपाचा किंवा बटरचाही वापर करू शकता. मस्त कुरकुरीत आणि लालसर तांबूस रंग येईपर्यंत याला शेकून घ्यायचं आहे. बाजरी भाजल्यामुळे त्याचा एक खमंग सुवास येतो आणि ह्या ज्या आपण टिक्क्या तयार केलेल्या आहे किंवा लच्छा पराठा तयार केलेला आहे हा 3 ते 4 दिवसासाठी तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता, खराब होत नाही. तर बाजरी हे एक तृणधान्य आहे जे मुलांसाठी अतिशय पौष्टिक असतं. बाजरी खाल्ल्यामुळे मुलांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ झपाट्याने होते, त्यामुळे वाढीस लागलेल्या मुलांना बाजरी नक्की खायला घालायला पाहिजे. मुले बाजरी भाकरीच्या रूपात तर अजिबात खात नाही, या पद्धतीने खायला घाला, मुले नक्की खातील आणि रोज मागून मागून खातील. तुम्हाला या तीनही kids tiffin box recipe कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडले असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.